Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started. Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
आवाज
तर जास्त होतो आवाज. मॅडम, इतिहासाची ओळख व्हावी, इतिहासाची आवड मुलांना लागावी, आपण वापरतो ते पैसे कशा प्रकारे निर्माण झाले किंवा कुठून सुरुवात झाली याची माहिती मुलांना पोहोचावी. इथं हा एक पैसे लावलेले आहेत, हे सगळे एक पैसे आहेत, ते भरपूर आहेत, परंतु ते आता कसं त्याला केमिकल न वापरता टाकले, त्याच्यामुळे थोडंसं त्याची डिझाईन जी आहे ती थोडी जुनी आहे. त्याच्यानंतर 10 पैसे आपण बघितलेलेच आहे. तर या ठिकाणी ज्यावेळेस दशमान पद्धती सुरू झाली त्याच्यानंतर याचं जे आहे ते हे झालेलं आहे. त्याच्यामुळे इथं नये पैसे असं आलं होतं, कारण 1957, 1857चा उठाव आणि त्याला 100 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 1957, तर याचं त्याचा त्यावेळेस त्याचं हे झालं. अशा प्रकारे 100 पैसे जुन्या आण्याची पद्धत जी आहे ती बंद होऊन नवीन पैसे तयार झाले, म्हणून इथं नये पैसे असं आलेलं आहे. हे सुद्धा आहे 1959 मधलं हे नाणं आहे 10 पैशाचं. तर स्पर्श करू शकता सर याला, कारण हे हँड पेंटिंग आहे ना, त्याच्यामुळे स्पर्शाने त्याचा आनंद जास्त मिळतो. <laughs> तर असं हा टुकॅन नावाचा आहे बदक. आता इथं लाईट वगैरे कमी असल्या कारणाने नाही, तुम्ही जर लाईट असते ना सर.
मध्ये रेफरी म्हणून माननीय श्री ओमप्रकाशजी बाबरे, तुम्ही जिथं कुठं असाल त्यांनी ग्राउंडवरती यावे. त्याचप्रमाणे राजेशजी सपाटे, आपण सुद्धा यावे आणि आपण आपली रेफरी म्हणून भूमिका पार पाडावी. या ठिकाणी माननीय श्री स्नेहलजी राऊत सर खरं तर, हॅलो, ओमप्रकाशजी बाबरे आणि राजेशजी सपाटे.
ओ, हा, या ठिकाणी आउट झालेले आहेत.
सरांनी आवडलं की नाही? लगेच मला उद्या सांगेल, हो, सरांनी खाल्ली. आवडले.